जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा तेव ते त्याची जाणावा. या वडगाव पानच्या नगरीमध्ये काल मी आंबेगाव तालुक्यातनं मुक्काम जारकरवाडी या गावातून मी काल संध्याकाळी इथं आलो आणि या नगरीमध्ये आल्याच्या नंतर गुरुदेव दत्तांचा जो हा भव्य असा कळस पाहिल्यानंतर या कळसाकडे पाहून मला माझं मन भारावून गेलं आणि मला खूप आनंद झाला. इथून पाठीमागं मी त्र्यंबकेश्वरला वारी करायचं, दिंडोरीला वारी करायचं, पण काही मित्रांनी मला सांगितलं की वडगाव पानला दत्त महाराजांचा मोठा मठ आहे आणि या मठामध्ये जाण्याचा काल मला योग आला आणि इथं जो अन्नप्रसाद चालू आहे हा प्रसादसुद्धा अति एकदम उत्तम प्रकारे सेवेकऱ्यांनी दिलेला आहे. त्याबद्दल मला या आश्रमामध्ये आल्याच्या नंतर अतिशय आनंद झालेला आहे आणि मी स्वतः माझं कुटुंब भारावून गेलो आहे. तरी अशीच महाराजांच्या हातानं समाजाची सेवा हो अशी मी प्रार्थना करतो. जय हरी.
सरकार की.